काय झालंय? काय झालंय?
अडकले.
काय अडकलं? एवढं एकदम टाकलं का नाही? आमच्यासारखं एवढं तुमच्याकडे बी एवढं शेवटी दिलं आमच्यासारखी. बदली कुठे बदली हे ह्याचे मस्त
3 नंबर.
ते.
जरा चांगलं आहेस ना.
बैल काय होय?
सोडा मला ऐका. वरती बरं मी सांगलं तुम्ही का पण हे करला.
थांबा जरा.
सोडा हो.
सोडा. गाव करायला काय?
पहिलेच गाव काय?
फार रुजून गाडी बाहेर आहे.
हां होय अमोल भाऊ, ते गायचं मग धार निघालते नाही गायची ते. हे यूट्यूबला तुमचा व्हिडिओ आता.
होय, युट्यूबला काय
माझी कमाई होती आता, तुम्हाला काय माहीत आहे. होय अमोल भाऊ, ते गाय मग लात मारते ना नंतर धार काढून तुम्हाला तो.
हा. काढला की.
हां.
काढला.
नाही, पण नंतर ते बिघडली ती ना, बिघडली बरं नंतर ते नंतर तुम्ही तेव्हा काढून गेलो बा, चिकटून काढलो हो तुम्ही नंतर आम्हाला झाड दिली नाही नंतर. सुमितला तर काय की सुमितला तर मारतात धडाधडीनं.
पाळणा सोडणार कधी?
सोडते, सावकाश सोडते. गाय दूध कमी घेतला होता ते गाय आता गणपतीला बसवते त्या गाईला अमोल भाऊ. ह्या गाईला बी आता 7-8 महिने झालं, 5-6 महिने झालं. आता याने बी कापणी आहे. सोडले बा ना नाही माणूस बदल करायला काय.
कारवड बनले का मग हे? कसं बनले? चांगलं बनले का?
हम्म. फोंडाला काय केलं?
हां, खोंडे गेली देवाकडं.
फोन कसं का?
सगळेच खोंडे मिले, खोंड राहिले नाही. सगळेच खोंडे मिले.
आणि त्या गाईचं होती की गावरी गाईचं
कोणी? ज्वारी मेली नाही परवा ते.
मेलं.
मेले ते. त्याची उंची शेवट पण एवढी झाली नाही बा, एवढी बी. हो अमोल भाऊ, एक 7 महिने सांभाळतो त्याला बा. पण त्याला एवढं दूध नव्हतं तेवढं दूध कमी होतं त्याला.
हे चालले दूध.
कमी चालेल 10 11 10 11 चालेल. आता तिनं ते कमी केले ते काय बैठ असाल तुम्ही. हो, तुमचं किती चाललंय?
हा, 6 7.
तुमचं किती चाललंय? तुमच्या किती काय दुधाचे आहे?
दोनच.
हां, परवडत नाही हो असल्या भावाला.
दोनच आहे.
भाव ते 24-25 भाव काय करला नाही.
चिंदी नाही आमच्याला.
हां, आमच्या नाही नाही आम्ही कमी केला आता पहिले देतो होतो आम्ही बी.
चिंदी नाही आहे.
त्यात भाव कमी झाल्यामुळं तुम्ही बिना चिंता करायला दूध धार राईट. बिना चिंती सुगराच नाही काय नाही बरडा बी नाही बारली.
बादली बंद केला हो.
का बरं?
मग पैसे नाही ते कुठले पैसा पगार पगार म्हणा काय म्हणा.
मग बारलीने वाढते का नाही भाव दूध काय फरक?
हा, मग
मग सुगरा बी बारली परवडते का?
आणि त्याला बंद केलं का दूध चक कमी करते जाणार.
असं आहे.
हम्म.
बारली बघून सुगरा बघून चालू केल्यावर
ते 11 रुपये किलो ना परवडत तुम्हाला.
असं आहे का?
सगळ्यापेक्षा ते परवडत आहे.
नाही मग बारली बंद करतो, आज सुगरा बंद करतो माझा.
हां. काय काय त्रास देऊ तुम्हाला? हो, काय काय त्रास देऊ तुम्हाला?
नाही.
हां.
नाही.
निवांत आहे. गाय सांभाळा गाड्या आमच्या. हो अमोल शेट, गाय सांभाळा आमच्या गाड्यानं.
हम्म.
निवांत.
निवांत आहे.
कुट्टी नाही ते बा आणि.